हा संपूर्ण धक्कादायक प्रकार घडलाय पुण्यातील मगरपट्टा सिटीमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय, एक तरुण वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करतोय भर रस्त्यावरती. पुण्यामध्ये ही धक्कादायक घटना शनिवारी घडली. जेव्हा हा तरुण वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करत होता, त्यावेळेस त्याचा हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला आणि सोशल मीडियावरती अपलोड करण्यात आला. यानंतर मात्र या तरुणाची चांगलीच अद्दल घडली आहे. हडपसर परिसरामधील वाहतूक विभागामधील पोलीस कर्मचारी मगरपट्टा सिटी या ठिकाणी शनिवारी सायंकाळी आपली ड्युटी करत होते. त्याच वेळेस मद्यधुंद अवस्थेमध्ये असलेला हा तरुण रस्त्यावरील एका वयस्कर व्यक्तीला मारहाण करत होता. तसेच रोडवरती चाललेल्या लोकांना दगड देखील मारत होता. त्यावेळेस वाहतूक विभागामध्ये काम करणारे कर्मचाऱ्यांनी त्याला हटकलं आणि त्यावेळेस हा तरुण आणि वाहतूक कर्मचारी या दोघांमध्ये वाद झाले आणि या वादाचं रूपांतर रागामध्ये झालं आणि भर रस्त्यावरच या तरुणाने वाहतूक कर्मचाऱ्याला मारहाण केली. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला आणि व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलंय. शनिवारी रात्री उशिरापर्यंत हडपसर पोलीस स्टेशनमध्ये या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या तरुणाचं विशेष म्हणजे याला जेव्हा हडपसर पोलिसांनी ताब्यात घेतले, ज्या हाताने त्यांनी ट्रॅफिक हवालदाराला मारलं त्याच हातामध्ये त्याला बेड्या घातल्या. जेव्हा या तरुणाला हडपसर पोलीस स्टेशनला आणण्यात आलं, तेव्हा हा तरुण पोलिसांना देखील कंट्रोल होईना. पोलीस जे काही सांगत होते ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये तो नव्हता. त्याने हडपसर पोलीस स्टेशनमध्ये हातामध्ये बेड्या घातलेल्या असताना देखील खूप मोठा धिंगाणा घातला. त्यामुळे नाविलाजाने पोलिसांनी त्याला चक्क उचलून नेले. पण या घटनेचं विशेष म्हणजे या तरुणाला पोलिसांनी मानसिक रुग्ण म्हणून घोषित केलंय. हा मानसिक रुग्ण आहे म्हणून त्यांनी असे चाळे केलेत. पण आपण जर या तरुणाला व्यवस्थित पाहिलं तर या तरुणाने कानामध्ये हेडफोन लावलेले आहेत. त्याचे कपडे घालण्याची स्टाईल पण चांगली आहे. हातामध्ये महागडा मोबाईल पण दिसतोय. मग अशा तरुणाला पोलिसांनी मानसिक रुग्ण म्हणून सांगितलं. त्याच्यावरती अनेक लोकांनी कमेंट केल्या, हा परप्रांतीय असेल किंवा मोठ्या घरातील असेल म्हणूनच तर पोलीस त्याला मानसिक रुग्ण म्हणून सांगत आहेत. तर काही लोकांनी कमेंट केल्या, याला निबंध लिहून सोडून द्या, निबंध लिहिला का सर्व काही मिटून जातं. पण आपल्या येथील पोलिसांचं एक विशेष आहे. भर रस्त्यावर हा तरुण ट्रॅफिक हवालदारला मारहाण करतोय. त्यानंतर पोलीस त्याला पोलीस स्टेशनमध्ये पकडून घेऊन जात आहेत आणि त्यावेळेस तो पोलीस स्टेशनमध्ये गोंधळ घालतोय म्हणून हडपसर पोलिसांनी त्याला मानसिक रुग्ण म्हणून सांगितलं. पण त्याच्या कानामध्ये हेडफोन, हातामध्ये घड्याळ, मोबाईल असा व्यक्ती मानसिक रुग्ण कसं काय असू शकतो? त्यामुळेच तर लोकांनी कमेंट केल्यात, त्याला देखील वाचवण्यासाठी नवीन पर्याय शोधला. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या मुलाकडे पाहून हा खरोखर मानसिक रुग्ण असेल का? कमेंट करून.